Hello everyone, welcome back to my channel. मी रुद्राणी पाटील तुमचा सगळ्यांचा आजच्या या व्हिडिओमध्ये स्वागत करते. हा व्हिडिओ थोडासा खास असणार आहे, का म्हणजे तर हा व्हिडिओ पोलीस भरती संबंधित आहे. जे खूप वर्षापासून तयारी करतायत त्यांच्यासाठी एक संधी आलेली आहे. ती संधी कोणती, तर पोलीस भरतीसाठी सतरा हजार जागा निघालेल्या आहेत, सतरा हजार पदांसाठी जागा निघालेल्या आहेत, तर त्याची तयारी आपण करणार आहोत. येस, त्याची तयारी आपण करणार आहोत. ओके, तर या व्हिडिओमध्ये आपल्याला फक्त आजच्या सिलेबस बघायचंय. ओके, सतरा हजार पदा पदांसाठी जागा निघालेल्या आहेत. फक्त सिलेबस काय काय असणार आहेत, आता त्या चार जागा आहेत, चार पोस्ट आहेत, त्या तुम्हाला माहिती असतील कोणत्या, police constable, police constable driver आणि एस आर पी एफ आणि जेल वॉर्डन, अशा चार जागा आहेत. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. तर शॉर्ट मध्ये बघूया आपण सिलेबस काय काय असणार आहेत. येस, शंभर मार्काचा तुमचा पेपर असणार आहे. तर चेक करा तुम्ही, इकडे चार विषय असणार आहेत, गणित, बौद्धिक चाचणी, मराठी व्याकरण, सामान्य ज्ञान व चालू घडामोडी असे चार विषय. एकूण पंचवीस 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 शंभर, एकास पण एका प्रश्नास एक गुण, असे शंभर प्रश्न शंभर गुण. वेळ किती असणार आहे, नव्वद मिनिटे, म्हणजेच आपल्या भाषेत दीड तास. ओके, दीड तासात तुम्हाला शंभर प्रश्न सॉल्व्ह करायचे आहेत. ठीक आहे, इथपर्यंत कळालं तुम्हाला चार विषय असणार आहेत, पण चार विषय बेसिक नसणार आहेत. त्या चार विषयांमध्ये पण गणित असेल तर गणित गणितामध्ये कुठले कुठले टॉपिकवर क्वेश्चन्स येऊ शकतात ते डिस्कस करूया. चेक करा, गणित असेल तर गणितामध्ये फर्स्ट आहे संख्या व संख्यांचे प्रकार तुम्हाला यावं लागतं. ठीक आहे, पूर्णांक संख्या, समसंख्या, मूळ संख्या, नैसर्गिक संख्या कोणत्या आहेत ते तुम्हाला आलं पाहिजे. त्याच्यानंतर आहे बेसिक बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. त्याच्यानंतर कसोट्या, दोनची कसोटी, तीन, चार, पाच, सहा, सात या कसोट्या सुद्धा तुम्हाला यावा लागतं. त्याच्यानंतर पूर्णांक व त्यांचे प्रकार, अपूर्णांक व त्यांचे प्रकार. आपल्याला लहानपणीपासनं येणारा सिलेबस मिळता जुळता असं वाचल्यानंतर लक्षात येते की हा मी तेव्हा हे बघितलं होतं, बट आता करायला बसलं तर आपल्याला काही जमत नाही. तर त्याचा सराव तुम्हाला करायला सुरुवात करायची आहे. ओके, चेक करा. त्याच्यानंतर लसावी मसावी, वर्ग व वर्गमूळ, घन व घनमूळ, शेकडेवारी, भागीदारी, गुणोत्तर व प्रमाण. त्याच्यानंतर सरासरी, काळ, काम, वेग, म्हणजेच की एखादा व्यक्ती इतका वेळ या काम करतोय, या काळामध्ये काम करतोय, त्याच्या कामाची स्पीड एवढी आहे, तर ते तुम्हाला मोजता यावं लागतं. त्याच्यानंतर आहे दशमान पद्धती, नफा तोटा, सरळ व्याज व चक्रवाढ व्याज, घातांक व त्यांचे नियम. हे होतं तुमचं गणित. गणितामध्ये तुम्ही एवढा टॉपिक बघितलात, या टॉपिकचा जर तुम्ही सराव केला तर नक्की तुमचं गणितामध्ये पंचवीस पैकी पंचवीस तुम्हाला मिळतील.
पंचवीस पैकी पंचवीस का म्हटलेलं आहे, कारण प्रश्नच पंचवीस असणार आहेत, एका प्रश्नाला एक गुण म्हणून पंचवीस गुण. ओके, क्लिअर आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट वन चेक करा, बुद्धिमत्ता चाचणी, इंटेलेक्च्युअल नॉलेज. ठीक आहे, टेस्ट म्हणू शकता किंवा नॉलेज म्हणू शकता. बुद्धिमत्ता चाचणी याच्यामध्ये काय, संख्या मालिका, ते आपल्याला एक्झामला येत होते जेव्हा आपण लहान होतो, लहान म्हणायची गरज नाही, तुम्ही मोठे झालात तरी संख्या मालिका म्हणजेच काय, आपल्याला देतात दोन चार सहा आणि क्वेश्चन मार्क. तर आता सहाच्या पुढे काय येतं ते आपल्याला माहिती पाहिजे, त्याचा अभ्यास आपल्याला करावा लागतं. आठ येतं कारण दोन चार सहा हे समसंख्या आहेत, म्हणजे संख्या मालिका आपल्याला आली पाहिजे. तुम्हाला संख्या व संख्यांचे प्रकार पाठ असतील, माहिती असतील तर ऑटोमॅटिकली तुम्हाला संख्या मालिका येऊन जाईल. त्याच्यानंतर आहे अक्षर मालिका, अल्फाबेट. ठीक आहे, ए ला एक, बी ला दोन, सी ला तीन, हे तुम्हाला नंबर्स माहिती पाहिजे. जसे ए टू झेड आहेत ते एक ते सव्वीस पर्यंत, पी ला काय येतं, क्यू ला किती, पी क्यू किती नंबरवर आहे, पी किती नंबरवर आहे, हे सुद्धा तुम्हाला सरळ माहिती पाहिजे. आणि त्याचबरोबर उलट, उलट म्हणजे कसं चेक करा, झेड ला जर आपण एक नंबर दिलो, त्याच्यानंतर वाय ला दोन, एक्स ला तीन, असं उलट नंबर सुद्धा तुम्हाला लक्षात असावं लागतं. हे आहे अक्षर मालिका. ठीक आहे, याचा सुद्धा अभ्यास करावा लागतो. या गोष्टी खूप साध्या आणि बेसिक आहेत. फटाफट आजचा व्हिडिओ झाला की लगेच तुम्ही या गोष्टी करून घ्यायच्या आहेत. ओके, हे झालं का नाही, बाकीचा अभ्यास करायला तुम्ही मोकळे, म्हणजे कुठलाही क्वेश्चन आला तर तुम्ही गोंधळ गो, तुमचा गोंधळ उडणार नाही. चेक करा नंतर काय सांगितलेलं आहे, एक मिनिट हा, येस, नेक्स्ट आहे व्हेन आकृत्यावर आधारित प्रश्न, सांकेतिक भाषा, त्याच्यानंतर सांकेतिक लिपी, दिशावर आधारित प्रश्न. मी इकडनं उजवीकडे गेले, डावीकडे गेले तर या तुमचा मित्र कोणत्या दिशेला राहतो, असे क्वेश्चन्स येतात. त्याच्यानंतर नातेसंबंध, ब्लड रिलेशन, ए ए याचा मुलगा बी आणि सी आहे, बी ला दोन मुले आहेत तर त्या सी चा आपण कोण लागतो, असे ब्लड रिलेशन म्हणजे नातेसंबंध विचारले जातात, ते सुद्धा यायला पाहिजे. घड्याळावर आधारित प्रश्न, त्याच्यानंतर तर्कावर आधारित प्रश्न आणि रक्ताचे नाते म्हणजेच नातेसंबंध दोन्ही सेमच झाले. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. बौद्धिक चाचणी क्लिअर आहे, काळजी करायची गरज नाहीये. तुमचा अभ्यास बहुतेक मला असं वाटतंय की झाला असेल, तर नसेल तर या चॅनेलवर तुमचा नक्की अभ्यास होईल याची गॅरंटी मी देते. ओके, फ्री ऑफ कॉस्ट, कुठल्याच प्रकारची फीस नाहीये. चेक करा. थर्ड जो सब्जेक्ट आहे तुमचा, ठीक आहे, विषय मराठी व्याकरण. जितकं सोपं आपल्याला वाटतं मराठी की सोपी आहे, आपली मातृभाषा आहे, स्पष्ट बोलता येतं, समजतं, बट मराठी मला वाटतं की थोडंसं अवघड आहे, बट त्याला आपण इझी करून त्याचा अभ्यास करूया. चेक करा, पहिलं काय असेल आपलं, समानार्थी शब्द, किती सोपं आहे. विरुद्धार्थी, अलंकारिक शब्द, लिंग, वचन, संधी, मराठी वर्णमाला, अ आ ई म्हणजे जे काही असेल मराठी वर्णमाला यायला पाहिजे, नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद, काळ, प्रयोग, आणखीन समास, वाक्यप्रचार आणि म्हणी, या सर्व गोष्टी आपल्याला अगोदर झालेल्या आहेत. बट त्या गोष्टी त्या गोष्टींचा आपल्याला विसर पडलेला आहे, फक्त आपल्याला रिव्हिजन करायचं आहे. ओके, I repeat, आपल्याला या चॅनलवरती तुम्हाला सगळं रिव्हिजन करून मिळेल. ठीक आहे, म्हणजेच तुमच्या सगळ्या सब्जेक्टचं रिव्हिजन होईल असं समजायला हरकत नाहीये. चेक करा. नेक्स्ट अँड लास्ट जो आहे अतिशय महत्वाचा आहे. बाकीचं काही नाही केलं की झालं, बट इथे काय असतं, कधी कोणता प्रश्न येते ते आपल्याला कळत नाही, कारण यामध्ये चालू घडामोडी, करंट अफेअर्स आहेत. ठीक आहे, खूप साऱ्या गोष्टी जगभरामध्ये घडतायत, त्या गोष्टींचा सुद्धा अभ्यास आपल्याला करावा लागणार आहे. चेक करा आता सामान्य ज्ञान व चालू घडामोडी हा तुमचा चौथा सब्जेक्ट, पंचवीस प्रश्न, गुण सुद्धा पंचवीस. ओके, पहिला जो आहे भूगोल, कोणते असणार आहे त्याच्यामध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्राचा आणि भारताचा भूगोल तुम्हाला यावा लागणार आहे. आता महाराष्ट्राचा भूगोल म्हणजे हवामान, किल्ले, त्याच्यानंतर तुमचे जेवढे काही शिखर आहेत ते तुम्हाला माहिती असावं लागतं. त्याच्यानंतर नेते वगैरे इत्यादी गोष्टींची माहिती तुम्हाला असावी लागते. ओके, महाराष्ट्र आणि भारताचा भूगोल. त्याच्यानंतर आहे इतिहास, अतिशय महत्वाचा अतिशय महत्वाचा सब्जेक्ट आहे हा पण इतिहास. हा तुम्हाला सामान्य ज्ञान आणि चालू घडामोडीमध्ये विचारला जातो. तर इतिहासामध्ये तुम्हाला एवढे जरी पॉइंट केलं तरी सफिशियंट आहे आणि हेच पॉइंट महत्वाचे आहेत. कोणते कोणते चेक करा, एक मिनिट, कोणते कोणते चेक करताल तुम्ही. अठराशे सत्तावन्न चा उठाव, भारताचे व्हाईसरॉय, समाज सुधारक, खूप सारे समाज सुधारक भारतामध्ये आले, भारतामध्ये आहेत आणि असणार आहेत पुढे सुद्धा. तर असे मोजके समाज सुधारक आहेत, त्यांचा अभ्यास तुम्हाला करायचा आहे, ते मी येणाऱ्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगेल. राष्ट्रीय सभा, भारतीय स्वतंत्र लढा, ऑगस्ट घोषणा व वैयक्तिक सत्याग्रह चळवळ, एकोणीसशे नऊ कायदा, एकोणीसशे एकोणवीस कायदा, एकोणीसशे पस्तीस कायदा, हिंदुस्तान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी, हे तुमचा इतिहासाचा टॉपिक असणार आहे. याच टॉपिक बद्दल तुम्हाला अभ्यास करावा लागणार आहे आणि एवढाच सफिशियंट आहे. त्याच्यानंतर आहे पंचायत राज, हे सामान्य व चालू घडामोडी मधलंच चालू आहे बरं, याच्यामध्ये खूप सारे टॉपिक आहेत आणि अतिशय महत्वाचे सुद्धा आहेत. पंचायत राज म्हणून आहे, चेक करा, याच्यामध्ये ग्राम प्रशासन, समिती व शिफारसी, घटना दुरुस्ती, ग्रामसभा व ग्रामपंचायत, ग्रामसेवक, पंचायत समिती, जिल्हा परिषद, सीओ, बीडीओ आणि नगर परिषद किंवा नगरपालिका हे पंचायत राजमध्ये असणार आहे. त्याच्यानंतर महानगरपालिका, ग्रामीण मुलकी व पोलीस प्रशासन. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. त्याच्यानंतर येऊया आता आपल्या विज्ञानाकडे. विविध शास्त्रे व त्यांचे अभ्यास विषय, शास्त्रीय उपकरणे व त्यांचा वापर, शोध व त्यांचे जनक, त्यांचे कार्य आणि महत्वाचं संज्ञा. ओके, महत्वाचं काय? संज्ञा. ऑक्सिजनला कोणत्या संज्ञेनं ओळखलं जातं? ओ. हायड्रोजनला कोणत्या संज्ञेनं ओळखलं जातं? एच. हे आहे संज्ञा. या संज्ञा सुद्धा तुम्हाला पाठ पाहिजे, या संज्ञा सुद्धा तुम्हाला पाठ पाहिजे. काय काय पाठ करायचे? गणितामधले वर्ग, वर्गमूळ वगैरे ते जे बेसिक आहे, संख्या व संख्यांचे प्रकार ते तुम्हाला करायचे. त्याच्यानंतर संख्या मालिका आणि अक्षर मालिका, ए ला एक, बी ला दोन, सी ला दोन, तीन, हे हे सुद्धा तुम्हाला करून ठेवायचं आहे. आणि त्याचबरोबर हे संज्ञा. त्याच्यानंतर आहे <coughs> सॉरी राज्यघटना. राज्यघटनेमध्ये चेक करा, भारताची राज्यघटना, राष्ट्रपती, लोकसभा, राज्यसभा, विधानसभा, विधान परिषद, परिषद, मूलभूत कर्तव्य, मूलभूत अधिकार, मार्गदर्शक तत्वे, राज्यपाल, मुख्यमंत्री, उपराष्ट्रपती, पंतप्रधान आणि संसद. आता एकंदरीत काय बरं एवढं सगळं दिले राज्यघटनामध्ये, म्हणजेच काय तर मुख्यमंत्री आहे, मुख्य मुख्यमंत्र्याला शपथ कोण देतं आणि त्या राज्यपालाचं नाव काय आहे, महाराष्ट्राचे राज्यपाल कोण, हे या सर्व पॉलिटिशियन्स म्हणजेच राजकारणासंबंधित सगळ्या गोष्टी तुम्हाला माहिती पाहिजे, एवढंच. त्याच्यानंतर आहे क्रीडा. हे तर अतिशय सोपं आहे. कोणत्या वेळेस कोणती स्पर्धा झाली होती, कुणाला त्या स्पर्धेचा विनर कोण होता, कोण जिंकलेलं, या सर्व गोष्टी. खेळ व खेळाशी संबंधित चषक, प्रमुख देश व त्यांची राष्ट्रीय खेळ. भारताचा राष्ट्रीय खेळ हा क्रिकेट आहे. तसेच इतर देशासंबंधित सुद्धा तुम्हाला खेळ माहिती पाहिजे. खेळ खेळ व खेळाडूंची संख्या, क्रिकेटला अकरा प्लेअर, क्रिकेटमध्ये अकरा प्लेयर्स असतात इत्यादी अशा प्रकारचे प्लेयर्स तुम्हाला माहिती पाहिजे. खेळाचे मैदान व ठिकाण, खेळे संबंधी जिल्हे सॉरी खेळे संबंधी चिन्हे व प्रतीके, महत्वाच्या स्पर्धा व ठिकाणे, आशियाई स्पर्धा, राष्ट्रकुल स्पर्धा आणि क्रिकेट स्पर्धा. ओके, हे होतं क्रीडा संबंधित. त्याच्यानंतर याला सोडून याला सोडून तुम्हाला अर्थशास्त्र, इकॉनॉमिक्स, चेक करा. याला सोडून तुम्हाला अर्थशास्त्राबद्दल करायचं आहे. अर्थशास्त्राबद्दल थोडी बहुत इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती पाहिजे, ती येणार आहे एक्झामला. त्याच्यानंतर राजकारण, हे आपण राज्यघटनेमध्ये बघितलं, हे स्किप केलं तरी जमते. संगणक ज्ञान, तुम्हाला कम्प्युटर नॉलेज असावं लागतं, थोडं बहुत कम्प्युटर नॉलेज तुमच्याकडे असणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर साहित्य, जे मराठी साहित्य असतात, साहित्य आणि साहित्य साहित्य कोण लिहिले ही सुद्धा इन्फॉर्मेशन तुम्हाला माहिती पाहिजे आणि इतर गोष्टी सुद्धा यामध्ये येतात. ओके, चेक करा, इथपर्यंत क्लिअर आहे तुम्हाला सगळा हा सिलेबस समजला असेल तर या व्हिडिओला लाईक करायचंय, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये. आणि त्याचबरोबर हा पीडीएफ किंवा हे सगळं सिलेबस जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये आमच्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथून तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. त्यामध्ये रोजचे अपडेट म्हणजेच की मी काय बोलले होते की तुमचा रिव्हिजन या चॅनलवर करून घेतला जाईल, म्हणून त्या ठिकाणी तुमच्या सरावासाठी प्रश्न रोज येत राहतील. ते सराव जर तुम्ही केलात, त्या प्रश्नांचा सराव जर तुम्ही केलात तर नक्की तुम्ही त्या सतरा हजार जागांपैकी एक जागा तुमची निश्चित कराल. ओके, इथपर्यंत क्लिअर आहे. आणि त्याचबरोबर एक महत्वाची सूचना किंवा महत्वाची गोष्ट, रोज आपण किंवा याच्यानंतर येणाऱ्या अपकमिंग व्हिडिओ व्हिडिओज मध्ये, लेक्चर मध्ये आपण रोज सराव करून घेणार आहे. टेलिग्राम ग्रुपमध्ये तर येणारच आहेत, त्याचबरोबर मी इथे येऊन रोज तुम्हाला क्वेश्चन विचारेल, त्याचा आन्सर तुम्हाला आलं पाहिजे, जे आपल्याला सिलेबसला असेल, जे तुमच्या एक्झामला येऊ शकतात त्याच्याबद्दलच डिस्कस करणार आहे. ओके, इथपर्यंत क्लिअर असतील तर आजच्या व्हिडिओसाठी एवढंच. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. Tata bye bye, take and stay connected.